आज सगळे तर आत्ताशी पूजा ते झाली. आज रविवार सुट्टी आणि आज मला सुट्टी आहे आणि त्यांना सुट्टी नाही, तर ते दोघंजण कामाला गेले. डबे ते दिलेत, पण बघा राडा एवढा एवढा राडा राहिला आहे अजून. आम्हा दोघीला खायला करायचे, पण म्हणलं आधी नाही देवपूजा आणि मग काय होईल ते होईल. तर आपले गणपती बाप्पा मस्त सकाळी उठल्यापासून रांगोळ ते छानपैकी काढीत बसले. काय
अगं बाई ते बेल आणि ते सगळं बाजूला ठेवलं.
काय केलं मग?
ते घेऊन गेली कचऱ्यात. ते ठेवून राहिली. आता पाहायला गेली, ते वर बांधून ठेवतो बिचारा म्या.
हाडतात लिकेचं
हा पालिकेचं आणि ते पाहायला गेली कचरा कचरा ते दिसूनही नाही राहिला.
आता
कचरा टाकूनही आली.
आता एवढा मोठा कचरा टाकल्यावर कसं काय होईल?
अहो बाई तिला न्या लावतो, वर बांधेल होतं ना, खालचा डस्टबिनचा कचरा न्या.
तिला वाटलं तेवढा कचरा न्यायचा आहे का, त्याचं ते कारण तिला वाटलं कशाला हे करावा असं वाट.
अगं बाई अटी होता कचरा, ती वर तशी गाठ बांधून बांधून ठेवली. काय भर आहे ओ बाई, घरात ठेवत होते तर पुरत होत.
अयो घरात ठेवलं असतं तर पुरलं असतं. मी तर तिथे बांधून ठेवलंय हरतालिकेची पूजेचं विसर्जन करायचं
हो अगं म्या म्हटलं आता बाई सकाळी कोणी हे करते हा, आणि त्याच्यासाठी ठेवते म्हटलं.
आणि कचरा न्यायला येतात ना, त्यांचं तरी काय चुकलं, त्यांना वाटलं नेऊन टाकायचं.
अहो तिकडे वर बांधून ठेवते मी ते पुढे
त्यांना वाटलं मावशीने कचरा असला इथं कवा तरी आपल्याला न्यायचाच आहे, मग चला कवा तरी न्यावाच असं वाटलं त्यांना.
गेली बाई घेऊन. काय करू बाई, कचरा बी नेला पण तिनं आता त्या कचऱ्यात गेली, मी पळायला गेली ते घेऊन.
जाऊ दे आता काय करावं, गेलेलं गेलं, देवाला चूक भूल माफ.
हो ना बाई, इरीत टाकत होते हो. म्हटलं चार वाजता जातो बाई, चार वाजता जातो बाई.
मी तुम्हाला म्हणलं होतं मगाशी की तुम्ही कवा शिक जाता मावशी,
मी म्हटलं आता जातो तीन चार वाजता आवरलंय घरातलं की बाई घेऊन जाते ते त्या विहिरीवर. आणि कालच नाही ये बाई आली का हो माहिती, तिला विचारते मी कचरा असेल तर टाक म्हणतो.
मला माहित नाही इकडे विहीर.
ते दिसूनच नाही राहिली. तो माणूस म्हणते नेला म्हणते कचरा वरचा, पायऱ्या गेलीत पायाला गेली तर गेले म्हणते.
हा भाई मग नेऊन टाकला असेल त्यांनी ते आज ते चौकून झाडून ते काढतात ना,
हा झाडून राहिला तो दीपक आला ना. आणि ते कधी आली तर मला आवाजही नाही दिला तिनं आज, नाही तर दररोज आवाज देते बरं.
सगळं गार्डन ते झाडीत होतं.
आज आवाज नाही दिला.
हां
ओ मावशी काय करतं पाणी देणं अशी बोलते, आणि आज आवाज नाही दिला. आज आवाज नाही दिला बाई.
आमच्या मावशीचा हरतालिकेचा कचरा नेला, काय सांगावं. हरतालिकेच्या पूजेचं आता इथं लय म्हणजे शहर ठिकाणी खरंच अवघड होतं, कसं विसर्जन करावं, कुठं विसर्जन करावं असं होतं माणसाला, म्हणजे प्रश्न पडतो लईच. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच बहिणींना असा प्रश्न पडत असेल की काय करावं काय नाही करावं. तर मीच काढली बरं का रांगोळ आणि येईन तशी येईन तशी काढली. तर बघा देवपूजा झाली आणि अशी रांगोळ काढली. काय करणार आहे बरं शिटीला कुणाची विहीर बघायला जायची, शहरला कुणाच्या रानात जायचं असा प्रश्न पडतो. आणि मग टाकावं कुठं तेच कळत नाही. आणि ते मी बांधून ठेवलं होतं, हे बघा अजून विसर्जन नाही केलं, मी बांधून ठेवलं आहे. पण मावशीला काय म्हणलं, तुम्ही कधी जाणार आहे आता, तुम्ही जाय ज्यावेळेस जाताना त्यावेळेस माझा पण न्यावा आहे कचरा, म्हणजे माझं पण ते हे न्या म्हणलं.
बरं झालं तुमचा नेला नाही माझ्या ते गेले बी तिकडे गेली तर माय
पिंड विसर्जन करायला, कारण मी सुट्टीवर राहते, कधी नाही राहते. आज तर सुट्टी होती, आज मावशीसोबत गेले असते. आज मावशीसोबत
नेलं बाई तिनं. मी तिला पाहू राहिली तर गेली म्हणते दुसऱ्या बिल्डिंगले माय.
अयो हा आता दोन चार बिल्डिंग आहेत इथं, तर मग
हो, दुसऱ्या बिल्डिंग, दोन बिल्डिंग आहेत तिच्या इकडे, ती गेली तिकडच्या बिल्डिंगला. आज ती आली तर आज आवाजही नाही आला ना माय, बकेट गिकेटचा काहीच नाही.
आज लवकरच आल्या त्या.
लवकर आली म्हणते, अकरा वाजले म्हणे. दीपक म्हणे गेली म्हणे कचरा टाकून तिकडे.
लवकरच आल्या आज त्या, उशिरा नाही झाला आणि लवकर आल्या. मग असा प्रश्न पडतो माणसाला, वाटतं एवढं देवाचं केलं आणि काय होतं आणि काय नाही, काय होतं आणि काय नाही, असं होतं की माणूस सगळं देवाचं मनोभाव करतं, पण खरंच सिटीला आहे का हो सोय?
माय नेला बाई तिनं कचरा नेला बाई व. काही सोय नाही ग बाई.
गावाकडं माणूस कुठं पण विसर्जन कर, कुठं बी ठेवतंय.
वरती कुठे ठेवते, कुठे नेते. पण आता मला का माहित होई आज नेन म्हणून, कधीच ते वरचा कचरा नेत नाही बिचारे. आज तिनं कसं काय नेलं काय माहित.
<laughs> महादेवाने बुद्धी दिली तिला, वाटलं असं घेऊन जा बाई, मला बांधून ठेवलंय.
कसं काय नेला काय माहित. आहे की नाही? कसं काय नेला काय माहित बाई.
महादेवच म्हणला की मला घेऊन जा, मला काय इथं हे व्हायना, बांधून ठेवलंय, कवा नाही ती कवा नाही.
तिकडे गेली की येतही नाही आता तिला म्हणतो तिला सांगतो कचरा कुठं टाकला बाई, तर त्या कचऱ्यात नेली म्हणतो.
तर असं साधंच डेकोरेशन केलंय. आणि मी तर बघितलं ना, तुम्हाला रोजच्या व्हिडिओमध्ये दाखविलं. अजून एक ते गणपती नाही ना कसा आणला ना आम्ही गणपती, त्याचा एक व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ टाकीन मी. एवढं परेशान झालो आम्ही गणपतीला. खरंच देवाचं काम म्हणजे सोपं नाही,
कधी टाकला कचरा.
दिसतं तेवढं सोपं नाही देवाचं काम. देव देव जर केला तर ते पूर्णपणे चांगलाच झाला पाहिजे, नाही तर नाही केला तर पुरला. आपण मस्त म्हणतो भोळा भावन देवा पाव, पण भोळ्या भावाने काही देव पावत नाही असं काही नाही. पावतो तसा विषय नाही मला म्हणायचं देवाबद्दल, पण असं वाटतं की माणसाला पूर्वीची जी प्रथा आलेली आहे, आपले जे सासू ते करत होते ते आपण केलं पाहिजे.
काय करू त्याच्या कचऱ्यात पाय
<laughs> आज आमच्या मावशीला टेन्शन आलंय, आमच्या मावशी काय आज गप बसत नाही, <laughs> असलं टेन्शन येतं. तर खेड्यात आहे ना काही पण करतं माणूस. खेड्यात म्हणजे कसं
तर ती नाही खाली तर ती पाय
कुठं पण म्हणजे आपल्या गावाकडं कसे वडे ते असतात, जरी नद्या नसल्या तरी आमच्या गावाकडं तर नद्या नाही आहेत मोठ्या मोठ्या, पण वडा ते आहे, तर वड्याला <laughs> विसर्जन करतं माणूस.
म्हणलं पाहू खाली नाही तिथं कुठे टाकला काय माहित.
कुठली पूजा केली तरी.
तो दीपक आहे, त्याला विचारलं मी.
आता बघा हरतालिकाची आज तर ऋषीपंचमी आहे, ह्याला तर काय म्हणतात बैलाच्या कष्टाचं खाऊ नये, पण मी नाही धरली, कारण परवा दिवशी हरतालिका आणि काल गणपती बसूपर्यंत गणेश चतुर्थी असती, त्यामुळं नाही धरला उपवास, कारण उपवासाने लय पित्त होतं.
मी म्हटलं दीपक काय कचरा टाकून गेली का? तर हा म्हणते गेली म्हणते मावशी कचरा टाकून. तर म्हणजे आज लागली का त्या बिल्डिंगला गेली. म्या म्हटलं बापा मला त्या बिल्डिंगचं नाव माहीत नाही. मला तिला वाटलं बांधेल
मग म्हणलं जाऊ द्या तर नकोच.
वरच्या वरच्या.
पण असं वाटतं त्या पूजेचं विसर्जन व्यवस्थित व्हावं. आता इकडं आहे ना मग दोन चार विहिरी मी पाहिल्या, पण दोन चार विहिरीला काय केले असं वरून आहे ना जाळी बसवली त्या
हो, ती आली तर
चला, मला पण त्या भाभीकडे जायचंय तसं बी.
मालकाचं पण.
नाही वर नाही जाऊ आपण, खालीच असली तर पाहू.
काय
हा, खाली असली तर
हा.
दिदे हे कचरा टाक ना,
हा, मग मी येते ना भाभीकडे जाऊन.
काय आला
ते
आणि असं वाटतं की मग व्यवस्थित पूजा व्हावा, व्यवस्थित विसर्जन व्हावा. पण ते मावशीने बांधून ठेवलं होतं. आज आमचं ठरलं बी होतं जायचं आहे आम्हाला ह्याला. इथं म्हणलं विहीर आहे, मला नाही माहिती, पण म्हणलं इथं विहीर आहे, विहिरीत टाकायला जाऊ आपण दिदीची मम्मी. तर म्हणलं चालते बाई जाऊ. आणि ते त्यांचं त्यांच्या आधीच नेलं, काय सांगायचं. तर बघा असं छान वाटतं, धूप दीप घरात असली ना खरंच बरं भारी वाटतं. पण कामाच्या दगदगीने खरंच होत नाही. नाही तर ना म्हणजे देवाचं करावं तेवढं कमी आहे, करावं तेवढं, जेवढं करीन तेवढं आहे ना असं छान वाटतं. तर ज्याच्या त्याच्या मनचा प्रश्न असतो, पण केलाच पाहिजे थोडा तरी देव. धावपळीच्या जीवनात थोडा तरी देव केला पाहिजे असं मला वाटतं. देवाशिवाय काही नाही, देव आहे तर आपण येतं. आणि चला अजून आता खायला बनवायचं आहे, तर म्हणलं चला संध्याकाळचं काय बनवतं आहे ह्याला, तर बघू. दहा दिवस आपले गणपती बाप्पा आपल्याकडे आलेले ते थोडंसं चांगलं चांगलं करून त्यांना म्हणजे नैवेद्य वेगवेगळ्या प पद्धतीचा केला ना की तर छान वाटतं. असं म्हणजे बरं वाटतं की आज काहीतरी वेगळं, आज काहीतरी वेगळं. असं धावपळीच्या ह्याच्यात तर होत नाही, पण जसं होईल तसं करीत राहायचं. करीत राहिल्यावर आपल्याला आहे ना म्हणजे खूप असं हे वाटतं, घरात प्रसन्न वाटतं, एवढं प्रसन्न वाटतं ना की भारी वाटतं. थोडंसं देवदेव काही ह्या केला, नाहीतर पूजा नाही झाली, काय नाही झाली. आधी कधी कधी धावपळीच्या जीवनात आमची कधी कधी होत नाही हा, कधीतरी म्हणजे कधीतरी म्हणजे महिन्यातून दोन तीन महिन्यातून एकदा एखादी वेळेस होतं असं की यांना जर उठायला उशीर झाला, सकाळची देवपूजा तर तेच करतात, पण यांना जर उठायला उशीर झाला ना तर मग राती. आणि दिदीला करायला सांगितलं ना तर दिदीचा आमच्या एवढा कटाळा आहे बापरे बापलेच. तिचं झोपेतून उठणं आठ वाजता आणि मग ते तिथून पुढं सगळं चालतं. राहिलं लक्षात तर करते, नाही करीत नाही असं नाही, देवाचं करते आपण करायला लावलं करते, पण असं लय मनाने नाही असे. आणि आवीचं तसंच, ते तर दोघं जण जातात कामाला. खरंच कामाची दगदग नसती ना तर पण आता ते काय आपल्याला करावंच लागते, काम तर प्रत्येकाला करावंच लागते. काम करून देवदेव करणं हे गरजेचं आहे असं. तर चला असू द्या, मी म्हणलं होतं थोडीशी झलक दाखवीन आणि सगळा व्हिडिओ एकत्र एडिटिंग करीन, पण मावशीची महादेवाची पिंडीची पूजा केलेली ती हेच नेलं. तर आम्ही आता जाऊ थोड्या वेळाच्या, माझी आहे पूजा ती टाकायला. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता हे व्हिडिओच झाला पूर्ण. यूट्यूबचं तर काही खरं नाही, पण माझी एक आठवण राहीन म्हणून मी एक हे करते, नाहीतर माझं कुठंतरी सिस्टीम चुकलेली आहे. माझा मोनो झाला आहे, वॉच टाईम झाला आहे, सगळं झालं आहे, पण कुठंतरी सिस्टीम चुकली. कोण काही मदत करेना, काहीतरी मला वाटतं एखादं हे ऑन करायचं राहिलं असेल, त्यामुळं माझ्या ह्याला जरा प्रॉब्लेम येत आहे. तर जाऊ द्या, जेव्हा येईन टाईम तेव्हा तेव्हा येईन, देवाची जेव्हा म्हणत असेल तेव्हा येईन. आपलं काम करीत राहायचं, यश द्यायचं का नाही द्यायचं देवाच्या हातात, हे ठरविले मी. तर बा कुंकू असल्यावर एवढं छान वाटतं ना तोंड. तर बरेचसे जण म्हणजे हा व्हिडिओ बघत आहेत, तर घरात म्हणजे इथले शेजार पाजारचे सगळे. आणि ज्यावेळेस मी कंपनीत जाते त्यावेळेस अवतार जर बघितला ना, तोंडाकडं माझं मलाच बघू वाटत नाही. आणि कुंकून एवढं हे असलं की बघा कशी भरगच्च तोंड दिसतं. आणि त्यात साडी, साडीत तर माणूस एकदमच हे दिसतं. ड्रेस तर आवडत नाही, पण नाही विलाजाची गोष्ट ड्रेस आहे, तिथं काहीच विलाज नाही. आपलं पोट त्या ड्रेसवर चालतंय म्हणावं लागेल, त्यामुळं हे ड्रेस घालावा लागतो, नाही तर बाकी काही विषय नाही. कोणाला हवंच नाही, मला तर बिलकुल नाही. ज्याची त्याची पद्धत असते, म्हणजे त्याला आवड असते, पण मला म्हणून बिलकुल नाही हवस. तर चला जाऊ द्या, व्हिडिओ मोठा होतोय, बोललं तर किती पण बोलत राहते असं होतंय. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता गणपतीचे अकरा दिवस अकरा व्हिडिओ मस्त येतील छान छान. मला व्हिडिओज बनायला टाईम म्हणजे टाईम सापडत नाही. धावपळीच्या जीवनात कसा काढावा, कसं कोण हे करायचं, माझं मीच कॅमेरा धरायचं. बघू आता एक स्टँड घ्यायचं चाललंय, होईल ते होईल. तर परत एकदा सर्व माझ्या ताईंना ऋषीपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.